नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मने जिंकली आहे. या मालिकेतील मुक्ता व सागर ही जोडी प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरली आहे. मात्र ही मालिका प्रसिद्धीच्या शिखरावर असतानाच या मालिकेतून तेजश्रीने कायमचा ब्रेक घेतला आहे. ही गोष्ट तिच्या चाहत्यांना कळताच चाहत्यांनी ही मालिका बघणे बंद केले आहे. त्यामुळे आता या मालिकेचा TRP देखील घसरला आहे. जुन्या मुक्ताने पुन्हा या मालिकेत यावं अशी चाहत्यांनी वाहिनीकडे विनंती केली आहे. त्यामुळे आता जुनी मुक्ता म्हणजेच अभिनेत्री tejashri pradhan ही आता या मालिकेत पुन्हा येणार असल्याची चर्चा सोशल मीडियावर वाऱ्यासारखी रंगली आहे. अभिनेत्री tejashri pradhan हीच आम्हाला मुक्ताच्या रूपात पाहायला आवडेल अशी चाहत्यांचे म्हणणे आहे. तर तुम्ही ही मालिका बघताय का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.